घरकुलसाठी ऑनलाईन नोंदणी केली, लिस्ट कशी पाहावी, हेच आज आपण थोडक्यात स्टेप बाय स्टेप पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर महाराष्ट्रातील ग्रामीण विकास व पंचायत राज विभागाची जी लिंक आहे ती RDDmaharashtra.gov.in/scheme प्रधानमंत्री aawas yojana. तर प्रधानमंत्री aawas yojana, त्याच्यानंतर खाली एक awaassoft.nic.in अशा ज्या लिंक आहेत यापैकी एक लिंकवरती तुम्ही क्लिक करून आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे इंटरफेस येईल. सदर लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर आता बघूयात 6 स्टेपमध्ये कशी प्रकारे आपण यादी पाहावी. हे बघा, सर्वप्रथम येथे प्रधानमंत्री आवास PMAGY महाराष्ट्राची जी साईट आहे तीवर क्लिक करायचं आहे. त्या साईटवर क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी लिस्ट किंवा लाभार्थी यादी असा जो विभाग आहे तो शोधा आणि त्याच्यानंतर जी आपली पंचायत समितीची नाव आहे, गाव आहे ते सबमिट करायचं आहे. आवश्यक माहिती भरा, जसे की महाराष्ट्र, जिल्हा, ब्लॉक, गाव, इतर माहिती, सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाभार्थींची यादी जी आहे PDF किंवा एक्सेलमध्ये भेटेल आणि त्यामध्ये तुम्ही तुमचा वर्ष, कोणत्या आर्थिक वर्षात सदर योजनेत नाव आलेलं आहे ते तुम्हाला नाव तपासता येईल. या प्रकारे तुम्ही अगदी काही क्षणात आपलं लाभार्थी यादीत नाव बघू शकतात. तर ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांना शेअर करा. धन्यवाद.